तुम्ही बाळाच्या बेंबीमध्ये तेल घालताय ना? आधीची जुनी माणसं किंवा आपली आजी सुद्धा आपल्याला सतत सांगत असते की बाळाच्या बेंबीमध्ये तेल घाल, तेल घाल. तर हे सतत का सांगतात? कारण बाळाच्या बेंबीमध्ये तेल घालण्याचे फायदे खूप आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे आपली बेंबी ही आपल्या शरीराचं केंद्रबिंदू आहे आणि आपल्या शरीराच्या ज्या सगळ्या नसा आहेत ह्या आपल्या बेंबीच्या संपर्कात आहेत किंवा जोडलेल्या आहेत. त्यामुळे बेंबीमध्ये तेल घातल्याने मज्जासंस्था जी आहे ही चांगली होते, ती सुधारते. त्याचबरोबर बेंबीमध्ये तेल घातल्याने बाळाची त्वचा ही मऊ राहते, तिला कोरडेपणा येत नाही. आता बाळाला तेल कसं लावायचं, तर तेल थोडं गरम करून कोमट असं करून मगच ते बाळाच्या बेंबीला ते तेल लावा. तेल लावताना हलक्या हाताने क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये मसाज करा. त्यानंतर सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे की बाळाला बेंबीत घालण्यासाठी कोणतं तेल वापरावं, तर तुम्ही बदामाचं तेल वापरू शकता किंवा तुम्ही नारळाचं तेल सुद्धा वापरू शकता. नारळाचं तेल हे सगळ्यांसाठी बेस्टच आहे, तर तुम्ही ते वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you. आणि तुम्ही कोणतं तेल वापरताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा.